मित्रांनो, सौर ऊर्जेवर चालणारा जो फवारणी पंप आहे, तर या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. mahadbt या वेब पोर्टलवर या सौरचलित फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज केले जातात. हा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी प्रोसेस आहे ती कशी आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही देखील तुमचा सौरचलित फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता.
लक्षात घ्या की mahadbt या वेब पोर्टलवर विविध योजनांसाठी अर्ज करता येतो. यापैकी एक योजना म्हणजे सौर ऊर्जेवर चालणारा सोलर पंप होय. solar favarni pump योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. अर्ज करण्यासाठी तुम्हाला mahadbt आपले सरकार या वेबसाईटवर यायचं आहे किंवा तुमचे कॉम्प्युटर असेल किंवा मोबाईल असेल त्यातील कोणतेही ब्राउझर ओपन करा. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये mahadbt farmer log in असा कीवर्ड शोधा, मग अशी लिंक येईल, त्यावरती क्लिक करा. अशा पद्धतीने देखील तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. आता या ठिकाणी अशा पद्धतीने ही mahadbt website open होईल. तुम्ही जर नवीन शेतकरी असाल तर नवीन याचा अर्थ तुम्ही अजूनही तुमची mahadbt या वेबसाईटवर नोंदणी केली नसेल तर तुम्हाला नोंदणी करावी लागेल. नोंदणी करण्याची प्रोसेस वेगळी आहे. mahadbt वेबसाईटवर नोंदणी कशी करावी या संदर्भात सविस्तर माहितीचा मी एक व्हिडिओ या अगोदरच बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्क्रीनवर कुठेतरी तुम्हाला मिळेल, ती शोधा, त्यावरती क्लिक करून तुम्ही त्या संदर्भातील व्हिडिओ बघू शकता. नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्यांना एक युजर ID आणि पासवर्ड मिळतो, याचा उपयोग करून लॉग इन करायचा आहे किंवा आधार OTPद्वारे देखील तुम्ही लॉग इन करू शकता. या ठिकाणी आपण आधार OTPने लॉग इन करणार आहोत. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा वेबसाईटचा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी अर्ज करा अशी एक लिंक आहे, या लिंकवरती क्लिक करा. कृषी यांत्रिकीकरण या पर्यायासमोर दिसत असलेल्या बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करा. आता या ठिकाणी तुम्हाला एक पर्याय निवडायचा आहे. मुख्य घटक या पर्यायासाठी कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडा. तपशील या पर्यायासाठी मनुष्यचलित अवजारे हा पर्याय निवडा. यंत्रसामग्री व पर्यायासाठी पीक संरक्षण अवजारे हा पर्याय निवडा. मशीनचा प्रकार या पर्यायासाठी सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप हा पर्याय निवडा. अटी आणि शर्ती या पर्यायासमोर दिसत असलेल्या चौकटीमध्ये टिक करा. जतन करा या पर्यायावरती क्लिक करा. एक सूचना या ठिकाणी दिसत आहे, या तालुक्यासाठी घटकाला आधीच अर्ज केला आहे. आपण एकाच तालुक्यासाठी समान घटक लागू करू शकत नाही. एकाच घटकासाठी म्हणजे कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या घटकासाठी या अगोदर कोणताही अर्ज केला असेल तर त्याच घटकासाठी पुन्हा अर्ज करता येत नाही. याच ठिकाणी खाली तुम्ही बघू शकता की याच घटकांतर्गत टोकन यंत्रासाठी अर्ज केलेला असल्याने आता पुन्हा अर्ज करता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर पहिला अर्ज रद्द केला तर मग मात्र दुसरा अर्ज सादर करता येतो. त्यासाठी आपण आता पहिला अर्ज रद्द करणार आहोत. mahadbt पोर्टलवरील कोणताही अर्ज रद्द करण्याची एकच पद्धत आहे आणि ती म्हणजे अशी, मुख्य मेनूवरती या, स्क्रीनवर दिसत असलेल्या अर्ज केलेल्या बाबी या पर्यायावरती क्लिक करा. छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावरती क्लिक केल्यास तुम्ही ज्या ज्या योजनांसाठी अर्ज केलेला आहे त्या सर्व योजना या ठिकाणी तुम्हाला दिसेल, डिस्प्ले होईल. जी योजना तुम्हाला रद्द करायची आहे त्या योजनेच्या समोर दिसत असलेल्या कॅन्सल या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर लाभार्थीच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो दिलेल्या चौकटीत टाकताच तुमचा अर्ज रद्द होईल. अर्ज जतन करा या प्रोसेसपर्यंत आपण आता आलेलो होतो. त्यानंतर मुख्य मेनूवर या, अर्ज सादर करा या ठिकाणी बटनावरती क्लिक करा. सूचना येईल ती वाचून घ्या. पहा या बटनावरती क्लिक करा. तुम्ही जेवढ्या योजनांसाठी अर्ज केले असतील त्या सर्व योजना या ठिकाणी तुम्हाला दिसतील. या योजनापैकी तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची योजना कोणती आहे हे शासनाला समजण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य क्रमांक ठरवायचा आहे. त्यानंतर योजनेच्या अटी आणि शर्ती समोर दिसत असलेल्या चौकोनमध्ये टिक करा. आता अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. आपण घटकासाठी अर्ज सादर केला आहे अशी सूचना आली आहे, याचा अर्थ तुमचा अर्ज या ठिकाणी सादर झालेला आहे. या ठिकाणी अर्जदाराने याच घटकासाठी अर्ज केला होता, त्यावेळी 23.60 एवढे शुल्क शासनास सादर केले होते. तो अर्ज केल्यापासून हा अर्ज करेपर्यंत कोणताही लाभ शेतकऱ्यास मिळाला नसल्याने या ठिकाणी कोणतेही शुल्क आलेले नाही. परंतु तुम्ही जर नवीनच अर्ज सादर केला असेल तर तुम्हाला या ठिकाणी 23.60 रुपये एवढे शुल्क सादर करावे लागणार आहे, भरावे लागणार आहे. हे शुल्क कसे भरावे लागते जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती. यासाठी आपण आता दुसऱ्या नवीन लाभार्थ्याचा अर्ज बघणार आहोत. जसे अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक केले त्यावेळी या ठिकाणी पेमेंट करण्याची नवीन शेतकऱ्याला सूचना दिसेल. पेमेंट करण्याचे विविध पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसतील. यापैकी एक पर्याय वापरून अर्जदार पेमेंट सादर करू शकतात. जसे तुमचे पेमेंट यशस्वी होईल त्यावेळी पेमेंट केलेल्या व्यवहाराचा पावतीची प्रिंट देखील तुम्ही या ठिकाणी काढू शकता किंवा PDFमध्ये सेव्ह करू शकता. आता तुम्हाला जर अर्जाची सद्यस्थिती बघायची असेल किंवा केलेल्या अर्जाची पोच पावती डाउनलोड करायची असेल, प्रिंट करायची असेल तर त्या संदर्भातील प्रोसेस समजून घेऊयात. मी अर्ज केलेल्या बाबी या बटनावरती क्लिक करा. छाननी अंतर्गत अर्ज या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी पोच पावती असा एक पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करताच तुम्ही केलेल्या सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप अर्जाची पावती तुमच्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलमध्ये डाउनलोड होईल, ती प्रिंट करून घ्या. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करावा लागतो या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. धन्यवाद.